वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो, मी राजन वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतिवीरांची. देशबांधवांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं त्रिशताब्दी वर्षानिमित्त मी या भागाच्या प्रारंभीच आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना वंदन करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी इसवी सन 1766 ते 1795 अशी 30 वर्षे माळव्यावर म्हणजेच मध्य प्रदेशावर राज्य केलं. सैनिकी आणि प्रशासकीय कामात निपुण असलेल्या अहिल्यादेवींनी देशात ठिकठिकाणी मंदिरांची उभारणी करून हिंदू धर्मरक्षणाचं मोठं कार्य केलं. त्याचबरोबर रयतेसाठी अनेक विकास कामं केली. अहिल्यादेवी माळव्याच्या तत्त्वज्ञानी महाराणी म्हणून ओळखल्या जातात. आपल्या असामान्य कर्तृत्वानं रयतेचं मन जिंकणाऱ्या धर्म आणि न्यायप्रिय मुत्सद्दी तत्त्वज्ञानी महाराणी अहिल्यादेवींचं कार्य प्रेरणादायी आहे. नगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी खेड्यात अहिल्यादेवी यांचा जन्म झाला. त्यांचे वडील माणकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते. स्त्री शिक्षण फारसं प्रचलित नसतानाही त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहिण्या वाचण्यास शिकवलं होतं. छत्रपती शाहू महाराजांच्या मराठा साम्राज्याच्या माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर पुण्याला जाताना चौंडी येथे थांबले होते. त्यावेळी 8 वर्षाच्या अहिल्यादेवींना मल्हाररावांनी एका देवळात बघितलं. मुलगी आवडल्यामुळं त्यांनी तिला स्वतःचा मुलगा खंडेराव याची वधू म्हणून आणलं. अहिल्यादेवी जाणत्या होईपर्यंत मल्हाररावांनी त्यांची हुशारी हेरली होती. अहिल्यादेवींचे पती खंडेराव विलासी आणि व्यसनी प्रवृत्तीचे होते. तेच शल्य मल्हाररावांना होतं. त्यामुळं राज्यकारभाराची भिस्त राखेल असा वारसदार त्यांना अहिल्यादेवींच्या रूपात दिसत होता. त्यासाठी राज्यकारभार करण्याबाबत ते अहिल्यादेवींना मार्गदर्शन करत होते. मल्हाररावांनी अहिल्यादेवींना केलेल्या पत्रव्यवहारातून ते स्पष्ट होतं.
रोज फडणीशीत जावे, हिशोब बघावे, वसूल जमा बघावी, त्यासाठी माणसं पाठवावी, खाजगी उत्पन्न आणि सरकारी उत्पन्न रोखठोकपणे वेगळे ठेवावे, खातेनिहाय पैशाचे वाटप करावे, न्यायनिवाडे करावे, सरदारांना पत्रे पाठवावी, फौजा तयार ठेवाव्यात, गोळा बारूद, बाणभाते, ढाली तलवारी सज्ज राखाव्यात, सासऱ्यांच्या पत्राबरहुकूम सर्व रवाना करावे, असे उल्लेख त्यांच्या पत्रात आढळतात. मल्हारराव म्हणत, आम्ही तलवार गाजवतो ती सुनबाईच्या भरवशावर, मार्तंडानंच हे रत्न आम्हास दिलं. अवघ्या 20-22 वर्षांच्या अहिल्या कुशल प्रशासक होऊ लागल्या होत्या. अहिल्यादेवी होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्याबाबत त्यांनी खुद्द आपल्या पतीचीही हयगय केली नाही. पती खंडेराव यांचा राजमहाल येथील लढाईत पराभव झाला, पण येताना त्यांनी बरीच लूट आणली. ही लूट सरकारी कार्यालयात वजन न करता ते वाड्यावर घेऊन गेले. याविषयी सत्याची कास धरणाऱ्या अहिल्यादेवींनी खंडेरावांना हा गुन्हा असल्याचं सांगत जाब विचारला. खंडेरावांनी उत्तरादाखल, ही लूट आम्ही आमच्या मनगटाच्या जोरावर आणली आहे असं सांगितलं. तेव्हा अहिल्यादेवींनी त्यांना खडे बोल सुनावले. स्वामी, जे सुभेदारी भोगतात त्यांची मनगटं रयतेसाठी असतात. आपण सुभेदारांचे वारस आहोत, चोरपेंढारे नव्हे. ही लूट निमूटपणे सरकार जमा करा आणि उरलेल्याचा उपभोग घ्या, अन्यथा मला झडतीसाठी कारभारी पाठवावे लागतील, असं सुनावून अहिल्यादेवींनी ती संपत्ती सरकारच्या हवाली केली. 1754 हे वर्ष अहिल्यादेवींच्या आयुष्याला कलाटणी देणारं ठरलं. राजस्थानात लढाईसाठी गेलेले खंडेराव होळकर कुम्हेरच्या वेढ्यात धारातीर्थी पडले. कुम्हेरच्या किल्ल्यावरून पडलेल्या तोफेच्या गोळ्यानं त्यांचा जीव घेतला. खंडेरावांचा मृत्यू हा केवळ अहिल्यादेवींवरच नव्हे तर मल्हारराव आणि आई गौतमाबाईंवर मोठा आघात होता. त्या काळी सती जाण्याची अनिष्ट प्रथा अस्तित्वात होती. त्यानुसार अहिल्यादेवी सती जायला तयार झाल्या. पण पुत्रशोक असूनही मल्हाररावांच्या मनात वेगळाच विचार तळळत होता. होळकरांचं राज्य नावारूपाला येण्यासाठी अहिल्याचा मोठा वाटा असल्याची जाण मल्हारराव आणि गौतमाबाईंना होती. त्यांनी 28 वर्षाच्या अहिल्याला सती जाण्यापासून रोखलं. अहिल्यादेवींनी सासू सासऱ्यांचा मान राखला, मात्र आपण अलंकार, रंग, उपभोग त्याग करत असल्याचं सांगितलं. केवळ शुभ्र वस्त्र नेसून प्रजा आणि राज्यासाठी काम करेन असं जाहीर केलं.
सतीप्रथा मोडली म्हणून वर्षश्राद्धाच्या वेळी टीका करणाऱ्या लोकांना मल्हाररावांनी धारेवर धरलं. अहिल्यादेवी पुन्हा कामकाज पाहू लागल्या. मल्हारराव मोहिमेवर असताना मावळ प्रांताचा कारभार अहिल्यादेवी पाहत असत. पानिपतच्या रणसंग्रामाचा गहिरा परिणाम होळकरांच्या राज्यावरही झाला होता. इंग्रजांची आक्रमक भूमिका पाहून मल्हाररावांना येणाऱ्या काळात युद्ध अटळ असल्याचं लक्षात आलं. मल्हाररावांनी 31 जानेवारी 1765ला अहिल्यादेवींना लिहिलेलं पत्र अहिल्यादेवींच्या कर्तृत्वावरील त्यांचा गाढा विश्वास असल्याचं दाखवतं. ते पत्रात लिहितात, ग्वाल्हेरला जाणे, तेथे 5-7 मुक्काम करावेत, लष्कराची तयारी करावी, दारुगोळ्याचा कारखाना लागून तोफखाना सिद्ध ठेवावा, थोरल्या तोफेचे 1500पर्यंत गोळे करून घ्यावेत, जुमरियाचेही गोळे जितके होतील तितके जरूर करावेत. अहिल्यादेवींनी आपल्या तीर्थक्षेत्राच्या भेटी रद्द करून जोमानं कामाला सुरुवात केली. कारखान्यासाठी क्षेत्र निवडण्यापासून शेकडो माणसं, विविध प्रकारचं साहित्य, तोफा वाहून नेणाऱ्या बैलांच्या चाऱ्यापर्यंतची सर्व व्यवस्था लावली. सुतार, लोहार, बाणांचे कारागीर, गाडीवान, गोलंदाज, खलाशी जामदार, दर्यावर्दी जामदार, जेलदार, ढालाईत, संदुकांचा हवालदार, जासूद इतके कुशल कामगार जमा करून कारखाना उभा केला. यातून अहिल्यादेवींची प्रशासकीय कामावरची कुशल पकड दिसून येते. 1766मध्ये मोहिमेवर असताना मल्हारराव होळकरांचं निधन झालं. त्यानंतर पेशव्यांनी सुभेदारी म्हणजेच सेनापतीची धुरा अहिल्यादेवींच्या भरोशावर त्यांचे पुत्र मालेरावांकडे दिली. मात्र मालेरावांनी सरकारी तिजोरीतून खाजगी खर्चासाठी सपाटा लावला होता. मालेरावांचं वर्तन बेजबाबदार होत चाललं होतं. सुभेदारीची वस्त्र घेतल्यापासून खाजगी तिजोरीतले 5 लक्ष उडाले होते. सरकारी खर्चाचा तर हिशोब लिहिणं कठीण झालं होतं. मनुष्यवध करण्यापर्यंत त्यांची मजल गेली. अहिल्यादेवींनी सगळ्यांचे पुरावे प्रत्यक्ष पाहिले, नोकरांच्या जबानी घेतल्या, मालेरावांवर कारवाई करण्याचं मनी योजलं. मालेरावांवर कारवाई होणार हे प्रजेलाही कळलं होतं. पण 5 महिन्यातच मालेरावांना वेड लागून त्यांच्यावर मृत्यू ओढवला असा उल्लेख चरित्रांमध्ये आढळतो. तर काहींच्या मते मालेरावांना हत्तीच्या पायी देण्यात आलं. याविषयी मतभेद आहेत. मात्र इथं न्यायनिवाडा करताना अहिल्यादेवींना नाता आड आलं नाही हे स्पष्ट होतं. मल्हारराव आणि मालेरावांच्या मृत्यूनंतर स्वतःलाच राज्यकारभार पाहू देण्याची अनुज्ञा द्यावी अशी विनंती अहिल्यादेवींनी पेशव्यांना केली.
पेशव्यांनी परवानगी दिल्यावर अहिल्यादेवी धनगर साम्राज्याच्या प्रांताचा कारभार बघू लागल्या. ज्यांनी त्यांना विरोध केला होता त्या तुकोजीराव होळकर यांना सैन्याचं प्रमुख केलं. होळकरांचं सैन्य अहिल्यादेवींच्या नेतृत्वाखाली काम करण्यास उत्सुक होतं. अहिल्यादेवी सैनिकी कवायतीत हत्तीच्या हौदाच्या कोपऱ्यात चार धनुष्य आणि बाणांचे भाते ठेवत असत. अहिल्यादेवींनी पडदा प्रथा कधीच पाळली नाही. त्या रोज जनतेचा दरबार भरवीत असत आणि लोकांची गाऱ्हाणी ऐकण्यास नेहमीच उपलब्ध असत. माळवा राज्याची राजधानी ही नर्मदा तीरी महेश्वर येथे होती. तरीही त्यांनी इंदूर या खेड्याचा विकास करून त्याचं सुंदर शहरात रूपांतर केलं. माळव्यात रस्ते आणि किल्ले बांधले. हिंदू मंदिरांमध्ये कायमस्वरूपी पूजा सुरू राहावी म्हणून सरळ हातानं दान दिलं. माळव्याच्या बाहेरही त्यांनी मंदिरे, घाट, विहिरी, तलाव बांधले. यात गझनीच्या मोहम्मदानं उद्ध्वस्त केलेल्या सोरटी सोमनाथाच्या मंदिरासह अनेक प्रसिद्ध हिंदू मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. अनेक तीर्थक्षेत्री, धर्मशाळांचं बांधकाम केलं. त्यात द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक, परळी वैजनाथ यांचा प्रामुख्यानं समावेश आहे. त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या. एवढंच नव्हे तर लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरणही त्यांनी आखलं होतं. अहिल्यादेवींच्या लोककल्याणाच्या कार्याची कीर्ती ऐकून अनेक विद्वान लोक त्यांची भेट घेण्यास येत असत. स्वतः अहिल्यादेवीसुद्धा विविध विषयांचे विद्वान, शास्त्री, पंडित, व्याकरणकार, कीर्तनकार, ज्योतिषी, पुजारी, वैद्य, हकीम यांना मुद्दाम बोलावून त्यांना राजाश्रय देत असत. महेश्वर नगरी त्या काळी संस्कृती, विद्वान आणि हिंदू धर्माचं माहेरघर म्हणून नावारूपाला आली होती. अहिल्यादेवी होळकर या विस्तृत राजकीय दृष्टपटलाच्या एक सूक्ष्म अवलोकनकर्त्या होत्या. सन 1772मध्ये पेशव्यांना लिहिलेल्या एका पत्रात त्यांनी ब्रिटिशांबरोबर हातमिळवणी करण्याबाबत एक ताकीद दिली होती. ब्रिटिशांना कवटाळणं हे अस्वलाला कवटाळण्याजोगं असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. वाघासारखे इतर प्राणी हे शक्ती वा युक्तीनं मारले जाऊ शकतात, परंतु अस्वल मारणं हे फारच कठीण असतं. सरळ त्याच्या चेहऱ्यावर वार केल्यासच ते मरते. एकदा त्याच्या मजबूत पकडीत सापडल्यावर ते त्याच्या शिकारीस गुदगुल्या करून ठार मारतं. असाच इंग्रजांचा मार्ग आहे. हे बघता त्यांच्यावर मात करणं कठीण आहे, असं अहिल्यादेवींनी पेशव्यांच्या लक्षात आणून दिलं होतं.
अहिल्यादेवी पुण्यसंचयाचं काम करत होत्या, मात्र व्यक्तिगत जीवनात त्यांच्यावर आयुष्यभर संकटं कोसळत होती. विवाहानंतर काही वर्षातच पती खंडेराव, सासरे मल्हारराव आणि मुलगा मालेराव यांचं निधन झालं होतं. त्यांचा नातू 13व्या वर्षी मरण पावला. काही दिवसातच जावई लढाईत कामी आला आणि मुलगीही सती गेली. अहिल्यादेवींची प्रकृती बिघडत गेली आणि अखेर 13 ऑगस्ट 1795 या दिवशी या महान तत्त्वज्ञानी महाराणीनं शांतपणे मृत्यूला जवळ केलं. माळव्याच्या महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या लोककल्याणकारी राज्याची ख्याती देशातच नव्हे तर जगभर पसरली होती. त्यामुळंच विदेशातील लोक राम, कृष्ण, महादेवाबरोबरच अहिल्यादेवींचा भारत अशी ओळख सांगत. त्यांनी केलेल्या लोककल्याणकारी कार्याचा नंदादीप भारताला सुजलाम सुफलाम करत आहे. जगात भारताची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या या हिंदू धर्मसंरक्षक शिवयोगिनीस मानाचा मुजरा. अहिल्यादेवींच्या सन्मानाप्रित्यर्थ भारत सरकारनं 25 ऑगस्ट 1996 या दिवशी एक टपाल तिकीट जारी केलं. इंदूरच्या विमानतळाचं नाव देवी अहिल्याबाई विमानतळ असं ठेवण्यात आलं. इंदूर विद्यापीठास देवी अहिल्या विश्वविद्यालय नाव देण्यात आलं आहे. भारत माता की जय. स्मरणगाथा क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.